नमस्कार, मी संदीप हरी पाटील, NIS कुस्ती कोच. NIS कुस्ती केंद्र दोनोडे या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र चालू आहे. सध्या 40 मुली व 20 मुलं असं 60 मुलांचा संच या ठिकाणी कुस्तीचा सराव करतोय. कुठलीही शासनाची मदत न घेता स्वतःच्या स्वखर्चातून कुस्ती सेंटर उभा केलं आहे आणि मुलींना व मुलांना घडवायचं काम चालू आहे. राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत चमकदार कामगिरी करत आम्ही आता ऑलिम्पिकपर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. सध्या चालू वर्षी रोहिणी खानू देवबा पट्टणकोडोलीची अत्यंत गरीब परिस्थितीतील मुलगी आहे. तिनं मागील वर्षी 15 वर्षाखालील आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत थायलंड या ठिकाणी सुवर्णपदक मिळवलं. चालू वर्षी तिची परत ह्याच स्पर्धेत 15 वर्षाखालील राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक आला नागपूर या ठिकाणी. तिची आता आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी कझाकिस्तान येथे होणाऱ्या एशियन चॅम्पियनशिप कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तर परिस्थितीला न डगमगता त्या मुलीचा सराव चालू आहे. तिला समाजातील पालक व दानशूर व्यक्ती जसं की अमर पाटील साहेब, शिंगणापूरचे माजी सरपंच, केशव पाटील कोपार्डीचे, धनाजी पाटील या पालक मंडळींनी तिला सपोर्ट करून तिला एक चांगलं पाठबळ दिलं आहे. पण क्रीडा खातं आणि महाराष्ट्र शासन ह्या दोन्हींना कधी जाग येणार काय माहिती नाही आहे. अत्यंत गरीब परिस्थितीतून तिनं भारत देशासाठी मागील वर्षीसुद्धा सुवर्णपदक, ह्या वर्षीसुद्धा ती सुवर्णपदक एवढा थायलंड या ठिकाणी आणलं. कझाकिस्तानमध्ये सुद्धा ती सुवर्णपदक घेणार आहे. एवढं करून सुद्धा तिला शासनाचं कुठनं ना मदत, ना तिला पाठबळ, ना क्रीडा खात्याचं पाठबळ, ना मदत, कोणाचीही मदत नाही मिळाली. तरीसुद्धा ती देशाचं नाव साता समुद्रापलीकडे पार करायला लागल्या. भविष्यात ती ऑलिम्पिकला सुद्धा, ऑलिम्पिक स्पर्धेत सुद्धा या देशाचं प्रतिनिधित्व करणार. पण एवढीच खंत वाटते की ह्या क्रीडा खात्याला आणि महाराष्ट्र शासनाला कधी जाग येणार की अत्यंत गरीब परिस्थितीत तळागाळातील मुलगी आहे ही, की जेणेकरून तिला एक वेळचं जेवणाची पण अवघड परिस्थिती आहे. वडील शेती करतात, तरीसुद्धा ती भारत देशाचं नाव करते, भारत देशाचा झेंडा मॅटवरती लहरावती. तरीसुद्धा शासनाची किंवा क्रीडा खात्याची तिला कुठलीही मदत मिळत नाही, तरी पण ती प्रॅक्टिस करत राहते.
शिस्तात शिस्तात करा, शिस्तात शिस्तात.